ऐतवड्यातील मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून प्रेत दहन करण्यासाठी रस्ता शोधत मार्ग काढावा लागतोय. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची ओढ्याच्या कडेला स्मशानभूमी आहे, पण त्या स्मशानभूमीमध्ये कोणती सुविधा नाही. कोबा उचकटलेल्या अवस्थेत, पत्रा जळून खाक झालेला, अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी बांधलेले शेड भेगा पडल्या. पावसाळ्यात अंत्यसंस्कार करताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. काल एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीला स्मशानभूमीत घेऊन जाताना रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. त्यातूनच मार्ग काढत जावं लागलं. रस्त्याच्या दोनही बाजूला गवत उगवलाय. लाईटचा खांब असून त्याचा प्रकाश अपुरा आहे. स्मशानभूमीचे पत्रे जळून खाक झाल्याने पावसाचं पाणी आत येत आहे. स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत प्रेत घेऊन जाताना तारेवरची कसरत करत स्मशानभूमीत प्रेत दहन करण्यासाठी विदारक चित्र दिसत आहे. मात्र येथील प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र नजरेस येत आहे. ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी मुरुम टाकून व तणनाशक औषध फवारणीची मागणी होती.
बोटांना दाखवा एकमेकांना खड्डा.
या आमच्या मशानभूमीची अवस्था बघून तर लोकांची चर्चा, पाहुण्या आल्याची चर्चा, याला वाट रस्ता नाही, चिखल एवढा आहे की त्यात मग प्रेत घेऊन येता येत नाही आणि यायचं तर कसं, एकमेकाला धरून प्रेत घेऊन यायचं. तिथं आलं तर वरती वरतीच छत पाटला आहे, बसायला राहायला उभा निवारा नाही, ते निवारा सगळा तुटला मोडला आहे, कुणाचं लक्ष नाही. हे बऱ्याच दिवसाची दुरावस्था चाललेली आहे. शासनानं लवकरात जरा लक्ष घालून आमच्या मशानभूमी मागासवर्गीय लोकांची दखल घ्यावी, आमची एवढीच विनंती आहे.
नमस्ते, मी तेजस कांबळे, राहणार ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी मागासवर्गीय मशानभूमीच्या इथं उभा आहे. आमच्या समाजातील मशानभूमीची दुरावस्था आपण बघितली असेल किंवा पहा आता ह्याच्यामध्ये की प्रेत एखादं आणायचं म्हटलं तरी तर गुडघाभर चिखलातून आम्हाला इथं हे करावं लागते, म्हणजे कसरत करून यावं लागते. परवा दिवशीच एक महिलांचे महिलाचे मृत्यू झाला, तिथं प्रेत घेऊन येताना चिखलातून आम्हाला पाय घसरत असताना सुद्धा आम्ही ते सावरत सावरत चौघा पाच जण असतात तिथे सहा जणांना धरून घेऊन यावं लागलं एकमेकांना. आणि इथं पाहिलं असता तर ग- गवत आणि ते सगळं स्मशानभूमीत किंवा पत्रा गंजलेला आहे, ते एखादं प्रेत जायला लागलं, वरून पाऊस जरी पडला तर ते सगळं त्या ह्याच्यावरती सरणावरती पाणी पडत आहे, ते अर्धवट जळतं तसंच राहतंय. परत जर पाहता तर व- आपल्या इथे वडा शेजारी आहे, वड्याच्या शेजारी मशानभूमी लागतच आहे, त्याची उंची पण कमी आहे, जेणेकरून जर मोठा पाऊस पडला तर त्या मशानभूमीत पाणी जातं आहे. एखादं प्रेत जर समजा म- मयत झालं तर ते दहन द्यायचे मुश्किल होतं आहे, की जेणेकरून ते कसं होतं ते पाणी सगळं मशानभूमीत जातं आहे, मग प्रेत जाळायचं सगळी अडचण होते. याची जरा प्रशासनाने दखल घेऊन या मशानभूमीची आरसीसीमध्ये पाहण्याचा प्रयत्न करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.